नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Sheti Mitra या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता फेब्रुवारी महिन्यात सोयाबीन विकावं की मग थांबावं, हा सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला फेब्रुवारी महिन्यात सोयाबीन विकावं की मग थांबावं, कशात आहे सर्वात जास्त फायदा? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलं की देशांतर्गत बाजारामध्ये फेब्रुवारी महिन्यात सोयाबीन विकावं की मग थांबावं, कशात आहे या ठिकाणी सर्वात जास्त फायदा? फेब्रुवारी महिन्यात सोयाबीन विकण्यात की मग फेब्रुवारी महिन्यात सोयाबीन न विकता या ठिकाणी थांबण्यात? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये फेब्रुवारी महिन्यात सोयाबीन विकावं की मग थांबावं, कशात आहे सर्वात जास्त फायदा? फेब्रुवारी महिन्यात सोयाबीन विकण्यात की मग फेब्रुवारी महिन्यात सोयाबीन न विकता थांबण्यात? हा जो तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. चला या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता या ठिकाणी जाणून घेऊयात आपण सर्वजण सविस्तर उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची बाजारभाव पातळी ही साडे दहा डॉलर प्रति बुशेलच्या वर आहे. आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर ब्राझीलमध्ये सोयाबीनच्या कापणीची गती ही संथ आहे.
व त्याचबरोबर अर्जेंटिनामध्ये सोयाबीन उत्पादनात घट होण्याची दाट शक्यता. या दोन कारणांमुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सध्या सोयाबीनचा भाव जो तेजीत आहे तो सोयाबीनचा बाजारभाव फेब्रुवारी महिन्यात आपल्याला या ठिकाणी अकरा डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत सीबॉटवरती जाताना दिसू शकतो. आंतरराष्ट्रीय बाजारातील या तेजीचा सकारात्मक परिणाम सोबतच देशामध्ये फेब्रुवारी महिन्यात प्रचंड घटणारी सोयाबीनची विक्री याच्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव फेब्रुवारी महिन्यात देशातील बाजारात वाढणार. मग अशा परिस्थितीत आपण सोयाबीन विकावं की मग थांबावं समजावून सांगतो. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला देशातील बाजारात सोयाबीनची बाजारभाव पातळी ही अडोतीसशे ते एक्केचाळीसशेच्या दरम्यान आहे. भविष्याचा विचार केला तर तुम्हाला सांगतो, फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनच्या बाजारभावात ओव्हरऑल दोनशेची तेजी येऊ शकते. या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव चार हजार ते चार हजार तीनशेच्या दरम्यान राहण्याची दाट शक्यता आहे. या सर्व कारकांचा एकत्रित विचार केला तर आपण या ठिकाणी सोयाबीनची विक्री करणं या तेजीमध्ये फायद्याचे, कारण तुम्हाला सांगतो भविष्यात काय सोयाबीनचा भाव खूप वाढणार नाही. हाच बाजारभाव तुमच्यासाठी अतिउच्च आहे असं मानायला गेलं तर हरकत असणार नाही. याच्यामुळे तुम्हाला समजावून सांगतोय की हमीभावावर सोयाबीन विकत असेल तर ही बाब वेगळी, पण खुल्या बाजारातच सोयाबीन विकायचं असेल तर फेब्रुवारी महिन्यात या दोनशेच्या तेजीमध्ये एक्केचाळीसशे अथवा बेचाळीसशेच्या भावावर आपण सोयाबीनची विक्री करावी आणि त्याचबरोबर भावांतर योजनेचा लाभ घेण्यासाठी ओरिजिनल पावती घेऊन ठेवावी, ज्यामुळे होईल आपल्याला भविष्यात फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.